शेवटच्या टप्प्यासाठी एक जूनला होणाऱ्या मतदानासाठी सर्वच पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज हिमाचल प्रदेशात सिमला इथं सभा घेतली. हिमाचल प्रदेश सीमेलगतचं राज्य आहे, त्यामुळे एक मजबूत आणि शक्तिशाली सरकारचं महत्त्व इथल्या नागरिकांना माहीत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. काँग्रेसच्या काळात पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणावर कारवाया सुरू होत्या. मात्र गेल्या दहा वर्षात जगातल्या इतर देशांकडून मदत न घेता भारतानं ही लढाई लढली, असं पंतप्रधान म्हणाले.
आपने कांग्रेस का दौर देखा है, जब एक कमजोर सरकार देश में हुआ करती थी, उस समय पाकिस्तान हमारे सिर पर चढ़ करके नाचता था. कांग्रेस की कमजोर सरकार दुनिया में गुहार लगाती फिरती थी. मोदी ने कहा, भारत अब दुनिया के पास भीख नहीं मांगेगा, भारत अपनी लड़ाई खुद लड़ेगा. और फिर भारत ने घर में घुस करके मारा.
काँग्रेसनं सामान्य वर्गातील गरिबांना कोणतंही आरक्षण देण्याबाबत कधीही विचार केला नाही. त्याउलट आमच्या सरकारनं सामान्य वर्गातील गरिबांना दहा टक्के आरक्षण दिलं, त्यामुळे आज समाजातील लोकांना अनेक संधी उपलब्ध झाल्या आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. मंडी इथंही पंतप्रधानांची सभा झाली. देशात समान नागरी कायदा आणण्याचं वचन आम्ही जाहीरनाम्यातून दिलं आहे आणि हिमाचल प्रदेशात तो लागूही केला आहे. मात्र मुस्लिमांना खुश करण्यासाठी काँग्रेस या कायद्याला विरोध करत आहे, असं मोदी म्हणाले. हिमाचल प्रदेशनंतर पंतप्रधानांनी गुरुदासपूर आणि जालंधर इथंही प्रचारसभा घेतली.